नमस्कार. सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळची छोटी भूक असो, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा येतो. तर आज आपण इथे झटपट तयार होणारा एक पदार्थ बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा पदार्थ तयार होतो. एकदा हा पदार्थ तुम्ही जर बनवलात तर नेहमी तुम्ही अशाच पद्धतीने सकाळी किंवा अगदी संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी असाच हा पदार्थ बनवून खाल. तर प्रथम आपण इथे कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर आपण बारीक चिरून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो आणि मिरची बारीक चिरून घ्यायचे म्हणजे छान पदार्थ चविष्ट होतात. तर इथे आता कांदा बारीक चिरून झालेला आहे आणि आता आपण टोमॅटो बारीक चिरून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा चटपटीत असा हा पदार्थ तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून झालेला आहे. तर इथे पाहू शकता कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने बारीक चिरून घ्यायचं म्हणजे पदार्थ छान चविष्ट लागतात. चटपटीत पदार्थ बनवण्यासाठी इथे एक मोठा बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपण एक वाटीभर पातळ पोह्याचा चिवडा घेतलेला आहे. तयार चिवडा आहे तो आपण एक वाटीभर घेतलेला आहे. तर इथे आता तयार चिवड्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची. चिवडा जर तिखट असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल. बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे मी बारीक शेवचा वापर केलेला आहे. तर इथे आपण दोन छोटे चमचे आपण बारीक शेव घेतलेली आहे. तर इथे चिवड्यामध्ये जर मीठ असेल व्यवस्थित तर इथे मिठाचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल. आणि अर्ध्या लिंबाचा रस. तर इथे थोडंसं मिठाचा तुम्ही वापर करू शकता. इथे मी मीठ न वापरता हे पदार्थ आपण व्यवस्थित असे चिवड्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा अगदी संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी हा पदार्थ नक्कीच सर्वांना आवडेल. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची आपण व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे आणि लिंबाचा रस. तर इथे हा चिवड्याची भेळ छान तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे आपली ही चिवड्याची भेळ तयार झालेली आहे चटपटीत अशी. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.